ओ करण शेठ, थांबा.
शेठ डायरेक्ट आज.
मग मग आता तुम्ही शेठच आहे राव.
हा बरं, कामाचं बोला.
नाही, काम तर महत्वाचं आहे बरं का. कसं आहे, तू आहे ना कारण लय प्रामाणिक आहे राव.
आहेच की मग.
हा, पण तू गरीब पण आहे.
आता परिस्थितीला सामोरं जावंच लागतं, गरीब आहे.
तू सरपंचाचं काम करतो, त्या बदल्यात तुला सरपंचाचे पगार देतात ना, ते पुरत नाही, माहिती आहे मला.
आता नाही पुरत मग काय करावं आता?
हा, त्यामुळे मी तुला पैसे देत जाईन वरच.
पैसे कमवून द्या ना तुम्हाला पैसे.
हा, त्यासाठी माझं एक काम करावं लागेल तुला.
काय काम आहे?
काय करायचं माहिती आहे का, तू दिवसभर सरपंचाकडे लक्ष ठेवायचं.
हा.
सरपंच कुठं जात्यात, सरपंच काय करतात, त्यांना कोण कोण लोक भेटतात, त्यांचं काय विचार चालू आहे, किंवा ते पुढे जाऊन अजून काय काय योजना आणणार आहे, ह्या सगळ्याची माहिती ना मला आणून द्यायची अगोदर.
तुम्हाला आणून देईन, पण तुम्ही पैसे किती द्या मला?
हा, तू मागशील तेवढे पैसे तुला.
मग जमलं ना?
हा, होईल ना काम?
हा जमलं. हा
हा, असा माणूस पाहिजे.
डन.
डन ना?
हा हा चालतंय चालतंय.
हा, जाऊ का मग?
ओ पिंटू शेट इकडे इकडे या.
काय?
हो मी तुम्हाला सगळ्या खबरा देतो, पण आता खर्च पाण्यापुरतं पैसे द्या.
हा, अरे लगेच धर, कर मजा, फक्त खबरा.
पोचल्या.
हा, जाऊ का?
हा.
पिंटू शेट, पिंटू शेट, एक लय धमाकेदार खबर आहे माझ्याकडे.
काय रे, काय?
सरपंच आहे ना सरपंच, शाळेत जाऊन आहे ना वह्या पुस्तक वाटप करणार आहे.
हा,
त्यांच्या आधी ना तुम्ही जाऊन काहीतरी वाटप करा, म्हणजे कसं सरपंचापेक्षा लोक तुम्हाला चांगलं समजतील, पब्लिक.
अरे तुषार, लय लेट आला का तू?
हा का?
अरे मी सकाळीच जाऊन शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटली, शाळेचे ड्रेस वाटले, दप्तर वाटली, आणि उलट त्या पोरांना अजून सांगितलं, म्हणलं तुमच्या आई वडिलांना जाऊन सांगा पिंटू शेट किती चांगला माणूस आहे आणि पिंटू शेटलाच मतदान करा, एवढं मी सांगितलं.
हा हा, पिंटू शेट तुम्हाला कसं काय माहिती झाले?
आपले कॉन्टॅक्ट तेवढे आहेत बाळा, मग आपले नेटवर्क लय स्ट्रॉंग आहे.
हा का?
जाऊ दे, तुला नाही लक्षात येणार, चल तू.
मानलं बा तुम्हाला. चला
आशू, 1 लाखाचा बक्षीस आहे. किती?
1 लाख?
हा, सगळ्यात मोठा होम मिनिस्टर आपण भरवणार आहे. त्यामुळे त्या दिवशी गावात जरी कोणाचा होम मिनिस्टर असला तरी त्या कार्यक्रमाला जायचं.
नाही.
हा, आपल्याच कार्यक्रमाला यायचं.
हा.
आणि मी तर म्हणतो आशू, तू जरी होम मिनिस्टरचा कार्यक्रम जिंकली नाही ना, तरी मी तुला पैठणी देईन,
हा हा हा.
आणि मला?
तुला पण देईन.
हा ठीक आहे, मग मी नक्की तुमच्याच कार्यक्रमात येणार.
हा, आवर्जून यायचं.
मी पण येणार, मी पण येणार.
हो.
येणार येणार.
हा,
माझ्या मैत्रिणींना पण आणणार आहे का नाही ग?
हो, सगळ्यांनाच घेऊन येतो.
सगळ्यांना घेऊन या, घेऊन या, घेऊन या, काय टेन्शन नाही.
चला येऊ का?
हा,
येऊ का आम्ही?
हा चला.
चालतंय.
हा.
चल ग.
हा,
पिंटू शेट, पिंटू शेट, लेटेस्ट न्यूज आहे.
काय काय काय?
सरपंचांनी आहे ना बायांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम भरवला आणि 50,000 रुपये बक्षीस आहे, माहितीये का?
अरे तुषार बाळा, तू परत लेट झाला.
काय
आपला कार्यक्रम अगोदर ठरलाय.
काय म्हणता?
हा, आणि बक्षीस किती आहे?
किती?
1 लाखाचं बक्षीस आहे.
1 लाख?
हा, आणि ज्या दिवशी सरपंचाने कार्यक्रम ठेवलाय, ज्या वेळेला ठेवलाय, त्याच वेळेला आणि त्याच दिवशी आपला कार्यक्रम होणार आहे.
हायला. हा. हायला पिंटू शेठ, एवढी मेहनत करून आतल्या खबरा आणि तुम्हाला आधीच कस काय कळत तेच कळत नाही मला.
तुषार, नेटवर्क वा नेटवर्क.
हा का?
जाऊन दे, तुला नाही कळणार, तू चल.
तर जाऊ दे, चला.
ओ पिंटू शेठ, अहो, थांबा की.
अरे करण.
अहो, तुम्हाला पटकन नाही.
काय?
तुम्ही माया घ्यायचं का मी तुमच्या घ्यायचं? खबरा तुम्हाला लागतात का मला लागतात?
हा हा, बोल बोल, काय खबर आणली आता नवीन?
मी आवाज येतोय मागून, तुम्ही लागा पुढे चाललाय तान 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 तान.
बर, खबर सांग पहिली तू.
अहो एक लय मोठी खबर आहे.
काय?
आईला हातले खात होते आज ते पण सरपंचाच्या आतली गोष्ट आहे.
हा,
हातले खासतोय.
आता खास बंद होईल हाताची.
किती
10,000 आहे, तू यासाठीच काढून ठेवले होते.
याला म्हणतात न सांगता देणं.
पिंटू शेट्टी शेवटी आता बाकी वेळ दवडून नको, खबर सांग.
एवढी कुठे काय झाली? अहो, खबर तुम्हाला सांगणार मी, दुसरं कुणाला सांगणार आहे का?
नाही पण सांग ना लवकर, मला उत्सुकता लागली रे, काय खबर आहे ती.
करा का इकडे.
हा काय?
कशी आहे खबर?
ए, एक नंबर खबर आणली करण्या तू.
मग
तूच फक्त कामाचा माणूस आहे माझा.
पुढच्या वेळेस जरा ज्यादा द्या. खाज आज अजून डबल खाजवेल.
ज्यादा तू म्हणशील तेवढं. हा चालते, जाऊ का मग?
हा आणतो पुढची खबर.
हा गोळीशेठ, गावातल्या सगळ्या बेरोजगार तरुणांसाठी मी स्वतः महिन्याला 2000 रुपयाची योजना चालू केलेली. तुझ्या अकाउंट आलेत का बघ 2000
हो पिंटू शेठ, अहो आले की माझ्या अकाउंटला 2000.
आल्या तर?
हा.
हा.
अहो पण पिंटू शेठ, 2000 रुपये आल्याचा आनंद आहे मला, पण तुम्ही मला बेरोजगार म्हणून दिले ना राव, याचं दुःख आहे.
हं. आण 2000.
नाही नाही, राहू दे.
मग दिले तर घे ना बाळा, तू कशाला उगा टेन्शन घेत.
पिंटू शेठ, पिंटू शेठ, एक नवीन खबर आहे तुमच्यासाठी.
थांब एक मिनिट गोळू, जा बाळा तू आता.
बरं जातो.
हा, जरा माणसं बघत जावा मग बोलावा. बोल.
काय आहे ते सरपंचांनी आहे का गावातल्या बेरोजगार लोकांसाठी आहे ना 1000 रुपये दर महिन्याला पाठवायचे ठरवले.
हम्म. तुषार, अरे तू परत लेट आहे बाबा.
कस काय पिंटू शेठ?
कस काय म्हणजे? अरे सरपंचाने फक्त 1000 रुपये मंजूर केले गावातल्या बेरोजगार तरुणांना, पण मी 2-2 हजार रुपये महिन्याला देणार आहे सगळ्या बेरोजगार तरुणांना.
हा. हा,
हा, तुझ्या पण अकाउंटला आले असतील, चेक कर.
माझ्या अकाउंटला
मग
आयला खरंच की पिंटू शेठ 2000 आल्यात.
मग
आयला भारी आहे राव हा. कस काय कळत काय कळत नाही वा.
नेटवर्क बाळा, नेटवर्क.
हा का?
नेटवर्क जर स्ट्रॉंग असेल ना तर जगात सगळं काय करता येतं.
तेवढं आहे पिंटू शेठ.
जाऊ दे, तुला नाही कळणार, तू चल चल तू.
आयला पिंटू शेठ का असं कोणतं नेटवर्क आहे की सगळ्या खबरा आधी कळतात त्यांना. माझ्या फोन मध्ये का नाही ते नेटवर्क? आयला इथं नाही नेटवर्क. एक काम करतो, टायलीत जातो, टायलीत नेटवर्क असं.
आयला नाही राव, इकडं आयला इकडं पण नाही. बहुतेक ना सिम कार्ड खराब झाला असेल. काय करतो, पिंटू शेटला विचारतो एक दिवस की कोणतं नेटवर्क आहे असं, म्हणजे पिंटू शेटच्या आधी खबरा मला येतील आणि मी पिंटू शेटला देईन, मग पिंटू शेट खुश तर आपल्याला पैसे भेटतील. चला.
मग धोंडी भाऊ, झालं का नाही जोरात काम चालू करायचं?
झालं झालं राव.
मग
धोंडी भाऊ राम राम. आपण नाही का तुमचा घरकुलाचा अर्ज पाठवला होता, मंजूर होऊन आलाय. एक 8 दिवसामध्ये काम चालू होईल.
होय,
हा,
तुम्ही म्हणताय ते सगळं बरोबर आहे, पण पिंटू शेटनी माझ्या घराचा पाया बी खांदला आणि वाळू ईट सगळं मटेरियल बी येऊन पडले आता.
म्हणजे पिंटू शेटनी काम पण चालू केलंय का?
हो.
अरे यार, बरं ठीक आहे, चला काय हरकत नाही. आपण काय करू माहिती आहे का, तुमचं जे घरकुल आहे ना एखाद्या दुसऱ्या माणसाला फिरू.
चालतंय.
धोंडी भाऊ, नियत लागते हो काम करण्याची, नियत.
हा.
काही जणांना नियत नसती म्हणून ते फसते.
बरं घ्या चांगलं काम करून येऊ का?
हा, होय, या.
काय टेन्शन घ्यायचं नाही, मस्त मध्ये आपलं बांधकाम होणार आहे. दोन मजली करू वाटलंच तर.
कशाला पिंटू शेट, एकटा जीव आहे, दोन मजली काय करू, आपलं एकच मजली चांगले बा.
बरं चालतं, एक मजली करू पण सगळं फर्निचर करू त्याच्यात.
नाही नाही, हो पिंटू शेट कशाला फर्निचर, राया झालं बस.
आयला घ्या राव काहीतरी गरीब आमच्याकडून.
नाही नाही, तुम्ही एवढं केलं हेच लय झालं.
बर बर, चालतंय, असू द्या असू द्या, चालू द्या काम मग. हा येऊ का?
होय होय.
हा.
आयला पिंटू शेट, मला आजपर्यंत कळालं नाही की असं कोणतं नेटवर्क आहे तुमचं की सगळ्या खबरा आधीच देतो तुम्हाला.
काय? हा.
मला कोणतं नेटवर्क आहे ते सांगा, मी आता त्याचा सिम घेतो, म्हणजे मला पण कळत जाईन खबरा.
अरे तुषार, ते नेटवर्क नाही रे, हे नेटवर्क दुसरं आहे.
मग?
आता तू माझा कट्टर कार्यकर्ता आहे म्हणून तुला सांगतो, सरपंचाच्या घरात आहे ना मी एक माझा गुप्तहेर ठेवलेला आहे, खबरी ठेवलेला आहे.
कोण?
सांगतो, तो सगळ्या खबरी मला आणून अगोदर सांगतो.
असं नेटवर्क आहे होय? कोण आहे तू?
हा, आणि तो कोण आहे माहिती का?
हा?
करण्या.
अच्छा, आता मला कळालं, डायरेक्ट मेन गडीच गाठला तुम्ही.
डायरेक्ट मुळावरच गाव घातलाय आपण. म्हणजे करण्या सगळ्या मला खबरी आणून देतो, त्या मी सरपंच करायच्या अगोदरच कंप्लीट करून टाकतो.
हा, तरी म्हणलं पिंटू शेट एवढे अपडेट कसे झाले.
राजकारणात अपडेट व्हावं लागतं, नाहीतर राजकारणात आहे ना सुपडा साफ होतो.
खरंय पिंटू शेट, खरंय.
खरं आहे का नाही?
हा.
चल मग आता.
चला.
अरे पाऊस लय आला गडे.
आयला पिंटू शेट, आजकाल आहे ना तुम्ही नुसते नो बॉलवर शट करायला लागले, नुसते नो बॉलवर शट करा. काय त्या योजना तुमच्या, काय ते माइंड, हा एकदम पब्लिक खुश. पुढच्या पंचवार्षिकला आहे ना तुम्हीच सरपंच.
तुषार धर, घे घे घे, मजा कर मजा कर.
आयला. हा?
कसं आहे, कार्यकर्ते खुश ठेवणं हे नेत्याचं प्रथम कर्तव्य असतं.
तेवढा आहे.
हम्म.
कार्यकर्ते खुश तर जनता खुश, जनता खुश तर आपली सत्ता.
हा मग आणि आपण काम तरी काय थोडी करतोय का?
<laughs> एक नंबर. मग सरपंचाच्या आधी काम गुल.
हा
पाऊस येतोय म्हणून थांबलो इथं, ते असं ऐकाय मिळत आहे.
आता आता कानावर जाणार नाही ना, आता ते कानाला ऐकू वाटणार नाही, कारण राहिलंच नाही काय.
हा आता कस बरोबर आहे. अशीच काम करीत राहा पिंटू शेट, आपलीच सत्ता.
सत्तामय सरपंचच डायरेक्ट
मग मला पण एखादं पद द्या बरं का मग.
देणार ना, सदस्य बिदस्य करणार तुला. चल तू टेन्शन घेऊ नको.
चला चला.
पाऊस लय येतोय.
आमचा नेता लई पॉवरफुल, हे आमचा नेता लई पॉवरफुल.
अरे गप ना, पाऊस येतोय म्हणून थांबलो होतो.
ए वरड तू, कोण नाही म्हणताय ते बघू, वरड.
नाही ना, ते गप म्हणतात ना.
अरे मी सांगतोय तुला, नेता आहे ना तुझा मी, वरड तू.
नाही नको.
अरे मान गाणं, मान गाणं.
<laughs> आमचा नेता लई पॉवरफुल.
मग तुषार कसा आहे वट आपला गावात?
पिंटू शेट आजकाल तुम्ही ना नुसतं गाव हलवीत आहे बघा.
हा, नाव ऐकलं का गाव आलतंय अशी ख्याती आहे आपली तुषार.
तेवढा आहे.
पिंटू शेठ, आमचा प्रत्येक डाव साधायच्या अगोदर तुम्ही तुमचा डाव कसं काय साधायचे हो?
बोला की सरपंच, राजकारण म्हणतात याला, तुम्हाला नाही कळणार.
नाही पिंटू शेठ, तुम्हाला पण राजकारण चांगलं कळायला लागलं बरं का आता.
मग
होताय म्हणायचं तुम्ही आता पुढच्या टर्मला सरपंच.
वताय नाही, मी आताच लोकांच्या मनात सरपंच आहे, फक्त अधिकृत घोषणा व्हायची बाकी राहिलेली.
होय पिंटू शेठ, तुम्हाला एक आतली बातमी सांगू का?
हा बोला की, सांगा.
करण्या माझाच माणूस आहे.
हा म्हणजे?
अहो तुम्हाला हे ज्या खबरा यायच्या ना, हे मीच करण्याला सांगत होतो.
हा हा
हा काय झालं माहिती का, लय दिवस झाले गावामध्ये ना खेळ नाही झाला. म्हणलं मग होम मिनिस्टरचा कार्यक्रम मला भरवायचा होता, पण काय झालं माझे पैसे एक ठिकाणी गुंतले ना, तर म्हणलं मग भाऊया पिंटू शेटचे असते होम मिनिस्टर.
हा हा
हा आपले दोंडे भाऊ, त्यांच्या घरकुलाचा अर्ज पाठवला होता, पण त्यांची पोरं मुंबईला मोठमोठ्या कामाला आहे ना, मग त्यांचा अर्ज बसत नव्हता तुमच्याकडून.
हा
आता ते शाळेमध्ये कसं दरवर्षी ना वह्या पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम मी करायचो. सर म्हणले दरवर्षी तुम्ही देताय सरपंच, ह्या वर्षी दुसऱ्याच्या हस्ते होऊन जाऊ द्या. तर म्हणलं आहेच आपले पिंटू शेठ.
हा
आता गावातली आपली बरीच बेरोजगार पोरं होती, तर मग ती काही कामं बिमं नाही, तर मग बेरोजगार पोरांना 2-2 हजार रुपये पिंटू शेठ, असं सगळं होतं.
हा बस बस सरपंच बस, इथून पुढे श्वासावणार नाही मला आता.
पिंटू शेठ, पण ऐका ना, आता तुम्ही हे सगळं जे केलं पण याच्यातून आहे ना तुम्ही चांगली कामं केल्यात, त्याच्याबद्दल आहे ना तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा बरं का.
नाही, चांगली कामं केली पण लाखो रुपयाला चंदन लागला ना.
पाहिलं ना मित्रांनो, आपण जर दुसऱ्याची जिरवायला गेलो तर पहिले आपलीच जिरती, जशी आज आमच्या पिंटू शेटची जिरली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आपली adarsh Marathi.
कार्यकर्त्यांनो, आपल्या गावच्या राजकारणात मी एवढे डाव टाकतोय, विविध प्रकारचे डाव टाकतोय, पण ते डाव कधीच माझ्या बाजूने लागत नाही, सगळे विरोधातच पडतात.
हा.
आता मी त्याला एवढे प्रयत्न करतोय, एवढा पैसा खर्च करतोय, तरी बी काय माझ्या बाजूने होत नाही. काय नेमकं माझं काय चुकतंय का रे?
नाही नाही पिंटू शेट, अजिबात तुमचं काय चुकत नाही, तुम्ही नंबर एक काम करताय.
तुमचे प्रत्येक निर्णय ना योग्य आहे.
मग
तुम्हाला काय जातंय सांगायला, तुम्हाला पाच पैसे भेटला का तुमचा विषय मिटतोय, पण इथं माझा वेळ खर्च होतोय, पैसा खर्च होतोय, एवढी मोठी बुद्धिमत्ता लावा लागते मला डाव टाकायला, ते सगळा खर्च होतोय, पण तरी बी काय लागा व्हायना माझ्याकडून.
मग आता काय करायचं ठरविलंय?
आता काय मला काय वाटतंय माहिती का, माझे जे राजकीय गुरु आहेत नायक पिक्चर मधले अमरीश पुरी, आता ते नाही राहिले म्हणा दुर्दैवाने, पण त्यांचे शिष्य आहेत, ते इथं नसतात, ते अमेरिकेला असतात.
हो हो
मी त्या शिष्यांकडे जातो, जरा 2-4 महिने आहे का नाही सगळ्या राजकारणाचा अभ्यास त्यांच्याकडे राहून करतो. म्हणजे गावचं राजकारण कसं, तालुक्याचं कसं, जिल्ह्याचं कसं, सगळ्या राजकारणाचा अभ्यास करणार आणि मग त्याच्यानंतर परत गावात येणार. पण मी तिथं शिक्षणाला जातोय त्या शिष्यांकडं, पण गावात कोणालाही कानो कान खबर झाली नाही पाहिजे का कुठं गेलोय आणि काय गेलोय. समजा जर का कोणी विचारलं तर म्हणायचं पिंटू शेठ डिग्रीचं शिक्षण घेण्यासाठी ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीला गेलं.
हा.
कुठं?
कोणती कोणती?
Oxford university.
Oxford university.
हा, फक्त व्यवस्थित सांगताना सांगा, नाही तर आक्सूड वाक्सूड काही सांगचाल तुम्ही.
बरोबर.
हा
नाही ना
हा बरोबर.
बर, मग मी गेलो का गावात व्यवस्थित लक्ष ठेवायचं, पिंटू शेटची कमी वासून द्यायची.
नाही
नाही
हा, सरपंचाने काय काम केलं ते व्यवस्थित केलंय का नाही केलंय हे बघायचं.
याची खात्री. हा
गावात सगळी योजना बघायच्या, काय चाललंय लोकांचं, काय चाललंय सगळं बघायचं, आणि अधून मधून मला फोनवर कळत राहायचं.
नाही, गावात काय 19-20 झालं की तुम्हाला फोन करणारच ना आम्ही.
हा, आणि तेवढं सांभाळून घ्या.
हो हो
हा बर, चला आता मी आहे ना तयारीला लागतो, मी मला पटकून जात आहे.
हो बरं बरं या या.
हा, जाऊ का?
हो.
हा.
चला भाऊकी, हा चला
लवकर या बर का.
चला
बर चला.
भाऊकी, आता काय दिवसांनी गावावर आपलं राज असणार आहे, सत्ता आपलीच.
हा आपलीच सत्ता फक्त, कोण वाकडं करू शकणार नाही आपलं.
ए golya karnya, इकडे या तुम्ही, उभा राहा नीट इथं.
नाही रे.
लय उड्या हाणायला का तुम्ही? लय उड्या हाणताना तुम्हाला उचलू उचलू आपटीन मी.
अरे बाबा, असं काय झालं? उचलू उचलू आपटायला तो डायरेक्ट तापायलाच लागला, काय झालंय?
काय दिवसांनी गावावर आहे ना आमचं राज असणार आहे.
हा मग.
हा पिंटू शेट आहे का वाकडे तिकडे युनिटला शिकाय जाणार आहेत.
कुठे?
वाकडे तिकडे युनिट.
वाकडे तिकडे युनिट नाही, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला शिकायला जाणार आहेत ते.
हा काय म्हणते ते तिकडे जाणार शिकायला. आणि कशाला जाणार शिकायला माहिती का?
कशाला?
ही पिंटू शेटचे आहे ना सरपंचावर राजकीय डावपेच आहेत ना, ते व्यवस्थित पडत नाहीत, तर ते राजकीय डावपेच शिकायला आहे ना ते त्यांच्या गुरुकडे जाणार आहेत.
अच्छा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
त्याला आहे ना शिकण्याची अतिउत्तम गरज आहे.
भावकी हे नव्हतं सांगायचं, तेच सांगून बसले तुम्ही.
मग अरे यार नव्हतं सांगायचं का?
नव्हतं ऐका तुम्ही, ही जे ना काय सांगितलंय ना ते एकदम डिलीट करून टाका.
हा झाले रे.
ए डिलीट केलं रे.
केलं का?
हा
हा केलं.
हा, मग आता मी सांगतो ते ऐका.
हा.
पिंटू शेठ शिकायला चालल्यात, कसं आहे त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ना,
हा शिकायला. हा
हा.
अजून 3 वर्षाचं शिक्षण घेणार ते आणि जास्त शिकणार.
अच्छा.
का तर बापूंची इच्छा होती की आपला पिंटू शेठ शिकला पाहिजे, खूप शिकला पाहिजे आणि खूप मोठा झाला पाहिजे.
बरं बरं बरं, शिकवा शिकवा, चला.
हा
शिकवा. पण मला एक कळलं नाही, आतापर्यंत पिंटू शेट एवढे शिकले, शिकून काय बोंब पाडली हो?
काय तुम्ही थोडी दम काढा ना, अजून शिकून येणार आहे पिंटू शेठ.
होय.
मग बघा तुम्ही पिंटू शेठची कोण बराबरी करत का नाही.
पण ते राजकीय डावपेच शिकायला गेले,
हा राजकीय डावपेच शिकाय गेले.
छमछमचे डाव शिकायला नाही ना गेले?
नाही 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 नाही, मगाशीच म्हणलं डिलीट करा म्हणून.
बरोबर ठीक आहे.
चला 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 चला.
ए, चला चला.
चला
भाऊकी ही गोष्ट कोणाला कळून नाही द्यायची आपल्याला.
आशू काय करायलीस?
भांड्या कढीपत्ता तोडते, पोहे करायच्यात.
पोहे करायला काय?
हम्म.
4 प्लेट पोहे कर, 4 प्लेट.
मला एकच प्लेट खायची ना.
नाही मग भाऊकी एक आहे मी एक आहे ना, आणि पिंटू शेट एक,
हा मग एक दोन तीन झालं तरी.
4
पण
4 प्लेट. पिंटू शेट शिकायला जायले दादा.
शिकायला जायला कुठं?
हा ऑस्कावस्की सिटीला.
भाऊकी ऑक्सका बेस्की सिटी नाही, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला शिकायला चालले ते.
काय आहे ती तिकडे जायला शिकायला ती.
तिकडं वय.
हा
ती कुठं आहे माहिती का? ऑस्का बोस्की सिटी कुठं आहे?
माहिती ना मला. <laughs> त्या घड्याळाच्या गावाला.
गडाळाच्या गावाला.
हा
अरे काय बंड्या, गडाळच्या गावाला.
<laughs>
हा, गडाळाचं गाव कुठं आलं?
ते थळेगावच्या पुढं
तळेगावच्या पुढं.
घड्याळाचं गाव.
तळेगावच्या पुढं लोणावळा आहे, गडाळाचं गाव नाही ते लंडन.
मग तिथं बी आहे ना घड्याळ लावलेलं मोठं चौकात.
अरे
हाय हाय हाय.
हा
काय, पण मला सांगा पिंटू शेट मधीच का चालले?
त्यांचं कसं आहे, बापूंचं स्वप्न होतं की पिंटू शेठ शिकावा, भरपूर शिकावा, अजून शिकावा आणि मोठं व्हावा.
हा हा,
आता त्यांचं कसं ग्रॅज्युएशन साठी आहे ना 3 वर्षाची डिग्री कमी पडते, ते डिग्री घ्यायला चालल्यात.
पण ह्या वयात
त्याला काय शिकायला काय मर्यादा आहे काय? माणूस म्हातारा अवस्थेवर शिकू शकतो आणि मरेपर्यंत शिकू शकतो.
शिक्षणाला वय नसतं.
मान्य आहे, वय नसतं, हे नाही ते नाही, ठीक आहे चला, शिकतात तर शिकतात, काय चांगली गोष्ट आहे.
हा
चल करा मग पोहे.
बरे बरे.
हा
हा करते मी पोहे. या मग तुम्ही कधी जाणार आहे पिंटू शेट?
काय आता जाणार आहे थोड्या वेळाने.
हा का,
हा
हो
बरं बरं. गावात जाणार असते ना सगळे सोडवायला,
हा
हा जाणार आहेत ना.
तुम्ही जाणार आहे का?
हा जाणार आहे ना तिथं मंदिरापाशी.
मग
जाऊ मग, मी पण येईन मग.
बर बर हा
या या. हा पोहे झाले की सांग.
हा ये पोहे झाल्यावर.
हा चला भाऊकी.
बर चला.
आज जरा निवांत आहे, बसतो इथं.
झाला सरपंच.
काय सरपंच, काय चाललंय?
काय गोळ्या? काय नाही अरे निवांत आहे जरा, म्हणलं बसावा इथं आता.
होय.
हा.
निवांत आहे काय?
मग काय?
तुम्हाला काय कळलं का?
काय रे?
अहो ते पिंटू शेट.
पिंटू शेटला काय झालं?
अहो ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला शिकायला चाललंय.
खरं काय?
हा, 3 वर्षासाठी आहे ना शिकायला चाललंय ते.
पिंटू शेट?
हा, आता त्यांचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाले ना, तर त्यांच्या बापूची खूप इच्छा होती की पिंटू शेटनी अजून पुढे शिकावं म्हणून.
हा. होय.
हा, त्यामुळे चाललंय ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला शिकायला.
नाही चांगले ना राहू, चांगले चांगले.
पण सरपंच चांगलं आहे शिकल्यानं, पण तुम्हाला आतल्या गोठ्यातली एक खबर सांगू का?
हा. काय रे?
ते काय शिकाय बिकायला नाही चाललंय, ते दुसऱ्याच कारणासाठी चाललंय.
मग दुसऱ्या कारणासाठी?
हा, ते ना पिंटू शेटचे राजकीय डाव तुमच्या विरोधात जे पडतेत ना ते सगळं चुकीचे पडतेत, म्हणून ते त्यांच्या राजकीय गुरुकडे शिकायला चालले ते.
हा. राजकीय डावपेच शिकायला चाललेत.
हा.
आयला आता हे पिंटू शेटला कोणी सांगावं, हे रावपेच, राजकीय डावपेच काय शिकत असतात का?
बघा आता.
<laughs>
जपून राहा सरपंच राव तुम्ही.
नाही नाही, चांगले चांगले, असू द्या असू द्या.
आता आता आहे ना थोड्या वेळच्याने आहे ना ते पुण्याला जाणार आहेत.
हा.
तिथून 8-9 वाजता त्यांची फ्लाईट आहे.
संध्याकाळी?
हा, लंडनला.
अच्छा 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 अच्छा.
हो. मग जाऊ आपण पण वाटा लावायला त्यांना.
नाही जाऊ ना, सोडायला जाऊ ना त्यांना.
हा, म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, अरे हे बघ, आपले विरोधक जरी असले तरी आपल्या गावातला माणूस आहे.
हा.
बरं जाऊ दे आता, शिकायला म्हणून चालल्यात ना, आपण त्यांना कळूनच नाही द्यायचं आपल्याला कळलंय म्हणून.
हा. हा, तेच म्हणलं.
आहे का नाही? चालतंय चालतंय.
चालतंय, येऊ का मग?
किती वाजता म्हणलं?
थोड्या वेळच्यानं जाऊ ना आपण, त्यांची बस 8-9 वाजता फ्लाईट आहे तिथून पुण्यातून.
हा, पण किती 5 वाजता निघतील का?
हा, 5 वाजता निघतील ते.
चालतंय मग आपण मंदिरापाशी देऊ त्यांना निरोप.
हा, चला येऊ का?
हा चालतंय या.
चल करणे.
भांड्या, अरे 5 वाजले केव्हा तुमचे नेते यायचे?
येते येते.
फ्लॅट जायचे निघून
ना.
फ्लाईट हो सरपंच.
हा.
सरपंच, अरे अरे बंडू बंडू तुषार नका रडू.
पिंटू शेट, काळजी घ्या पिंटू शेट, तुम्ही तिकडे.
हा, मी घेतो काळजी माझी, पण तुम्ही गावाची काळजी घ्या.
आम्ही आहे गावात.
हा हा, नका रडू नका रडू.
ए अरे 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 काय लावलंय तुम्ही? तुम्ही रडताय, तुम्ही हसताय, अरे काय आहे? कशाला हसताय तुम्ही?
मग हसायचं आहे का रडायचे का? ओ, गुरुदादा रडायचे. ओ, पिंटू शेट.
बर, असू द्या असू द्या, बस बस, मला पास झाले.
काय
अरे
ए अरे उठा.
अरे काय करताय तुम्ही? मला निरोप.
ए अरे ए करणे, अरे गेले नाही.
ए अरे मी जिवंत आहे बाबा, मेल्यागत का रडतो तू?
सोडा, उठा.
अरे पिंटू शेट आहेत ना, शिकायला चाललेत, नांदाय नाही चालले.
अरे
हा, आणि मी माझं शिक्षण पूर्ण झालं का परत गावात येणार आहे. मी काय एवढ्या लवकर गावाला विसरणार नाहीये.
मग एवढा कशाला रडता बिडता तुम्ही? चांगल्या कामाला चालले तो पिंटू शेठ, तुम्हाला अभिनंदन. शिका, चांगलं करा, नाव कमवा, हाय का नाही सरपंच?
चालतंय.
नाही नाही.
आयशू, आपण ग्रामपंचायतीतर्फे पिंटूचा थोडं सत्कार करूया.
हा? हा करा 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 करा.
हा? आता पिंटू शेट एवढं शिकायला चाललेत मानल्यावर हाय का नाही?
नाही झाला पाहिजे. ए टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
धन्यवाद धन्यवाद. एवढं छान मला एवढा छान निरोप देताय तुम्ही, मला माझं मन भरून आलं सरपंच, अतिशय म्हणजे भारी वाटतंय मला. आणि
बरं पिंटू शेट, तुम्हाला सोडवायला कोण येणार आहे?
हे काय अक्षय आहे ना, हा अक्षयला सांगून ठेवलेलं आहे, तो आता येतच असेल.
अक्षय येतोय का? होय.
हा पण छान निरोप दिला मला.
हा का?
काळजी करू नका, मी येतोय परत वापस.
बर बाळा,
बस,
अरे अरे अरे
लवकर या, लवकर
लगेच येतो.
अरे बस
हा.
हा
रे, बस बस.
बर पिंटू शेठ ऐका ना, तिकडे शिकायला गेले ना,
बरं. हा
गुरुदादा गाडी आली.
करण्या करण्या तिकडे शिकायला गेले ना, शिक्षणच पूर्ण करा बर का, नाही तर काहीतरी कांदा करतात.
नाही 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 नाही, मी तिथं शिक्षणासाठी चाललेलो आहे. आता इथून काय करणार माहिती का, अक्षय मला पुणे एअरपोर्टला सोडणार आहे.
हा
मग पुणे एअरपोर्टहून माझी 7-8 वाजताची आहे ना फ्लाईट आहे, तिथून डायरेक्ट मी लंडनला जाणार आहे. तिकडं मोठा फ्लाईट बीट आहे आपला.
चालतंय चालतंय, या.
या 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 या, हा जा जा जा.
चला मग येऊ का आयुष्य? बाय बाय.
हा बाय बाय,
अरे ते पिंटू शेटलाय सोडवायला गाडी.
ए करण्या उतर खाली.
बरं करण बाळा येतो का तू?
नाही नाही,
नाही येत असला तर ये.
अक्षया दमानी गाडी चलो. हा
सावकाश सावकाश जा.
Bye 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 bye.
Bye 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 Aishu.
हा
Bye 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 bye.
Sarpanch येतोय बरं का वापस मी.
या या या, चला.
वाट बघतो आम्ही.
हा बाय बाय तुषार, लवकर येतो लवकर येतो, बाय बाय.
लवकर या पिंटू शेट.
आयुष्य, आता पिंटू शेट तर गेले शिकायला, मग आता आपल्याला विरोधक.
हा हा
आम्ही आहेत की, आम्ही कशाला?
हा मग?
हे आहेत ना पिंटू शेटचे चेले दोन.